नमस्कार, RV22 न्यूजमध्ये आपलं सर्वांचं स्वागत.
धक्कादायक, क्रिकेट खेळताना मैदानावर अटॅक येऊन जागीच मृत्यू, 24 वर्षीय तरुण कोसळला. देवळा तालुक्यातील दहिवड गावात आयोजित करण्यात आलेल्या क्रिकेट स्पर्धेमध्ये क्रिकेट खेळताना एका 24 वर्षीय तरुणाचा हृदयविकाराच्या झटक्याने मैदानावर मृत्यू झाल्याची घटना घडली. कोरोनानंतर माणूस शारीरिक स्वास्थ्य आणि प्रकृतीबाबत अधिक जागरूक झाला आहे. मात्र धकाधकीच्या जीवनात ताणतणाव असल्याने अनेकदा हृदयासंबंधी विकार होतात. अलीकडच्या काळात तरुणांचा हार्ट अटॅक येण्याचे प्रमाणही वाढल्याचं दिसून येत आहे. यापूर्वी अनेकदा क्रिकेट खेळताना किंवा बसल्या जागेवर तरुणांना हृदयविकाराचा झटका आल्याने प्राण गमवावा लागल्याचं पाहिलं आहे. आता पुन्हा एकदा नाशिक जिल्ह्यातील देवळा तालुक्यातील दहिवड गावातील 24 वर्षीय हरहुन्नरी क्रिकेटपटू आणि आरंभ ऑनलाईन सर्व्हिसेस संचालक यश सुनील आहेर यांच्या आकस्मिक निधनाने गावात आणि तालुक्यात शोककळा पसरला आहे. यशने तालुक्यातील एका महत्त्वपूर्ण क्रिकेट सामन्यात आपल्या संघासाठी अप्रतिम फलंदाजी केली आणि संघाला विजयाच्या उंबरठ्यावर नेले. मात्र दुर्दैवाने तो सामना त्याच्या आयुष्यातील शेवटचा ठरला. सामन्यादरम्यान यशने आत्मविश्वासाने फटकेबाजी करत आपली खेळाची चमक दाखवली. प्रेक्षकांनी त्याच्या खेळाला जोरदार प्रतिसाद दिला. मात्र तो बाद झाल्यानंतर मैदानाबाहेर बसल्यानंतर त्याला प्रकृती अस्वस्थ वाटू लागली. मित्रांनी तातडीने त्याला रुग्णालयात दाखल केले, परंतु डॉक्टरांनी त्याला मृत घोषित केले. हृदयविकाराच्या तीव्र झटक्याने त्याचा मृत्यू झाल्याने डॉक्टरांनी सांगितले. यशच्या शेवटच्या सामन्यात व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर व्हायरल होत आहे. तो शेवटचे फटके मारता आनंदी आणि उत्साहाने भरला दिसत होता. मात्र आनंद काही काळच व्हिडिओ पाहणारे प्रत्येक जण भावूक होत आहे. यश हा केवळ क्रिकेटपटू नव्हता, तर आरंभ ऑनलाईन सर्व्हिसेस या सेवा केंद्राचा यशस्वी संचालक होता. त्या कष्टाने आणि कल्पकतेने तो संपूर्ण तालुक्यात प्रसिद्ध झाला होता. गावकऱ्यांना विविध ऑनलाईन सेवा पुरवून त्याने अनेकांची कामे सुलभ केली होती. त्याच्या या सेवावृत्तीने तो प्रत्येकाच्या मनात आपले स्थान निर्माण करू शकला. दैवडसह संपूर्ण तालुका आज यशच्या या दुर्दैवी घटनेमुळे शोकमग्न झाला आहे. मैदानावर शेवटच्या फटक्यासह संघाला विजयाकडे नेणारा खेळाडू मैदानावर मात्र शेवटची झुंज हरला. यशच्या आईने अतिशय प्रतिकूल परिस्थितीत त्याचा सांभाळ करून त्याला मोठे केले होते. त्या आईवर अचानकपणे काळाने केलेल्या हल्ल्या.